शब्दाला धार सत्याची शहरात मोबाईल चोरी आणि घटना वाढल्या होत्या त्यामुळे वाकड पोलिसांनी राज्यातून आणि परराज्यातून या मोबाईल फोनचा शोध घेतला होता सेंट्रल एक्ट आयडेंटिटी रजिस्टर या पोर्टलद्वारे चोरी आणि हरवलेल्या मोबाईल फोनची नोंद होती त्याद्वारे हे फोन ट्रेस करत त्याचा शोध घेत हे फोन त्यांच्या मूळ मालकांना परत दिलेत आपला मोबाईल परत मिळाल्यानं मोबाईल मालकांचे चेहरे आनंदाने खुले होते मागील दोन महिन्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरीस गेलेले गाळ झालेले जे मोबाईल आहे ते वाकडच्या पथकातर्फे हस्तगत करण्यात आलेले आहे यामध्ये तब्बल वीस लाख रुपये किमतीचे एकशे पाच मोबाईल हे आज आपण वाटप करत आहोत नागरिकांमध्ये समाधानाची भावना दिसून येत आहे आणि यामध्ये जे आमच्या टीमने काम केलं आहे त्यांना आम्ही ॲप्रिसिएशन आणि रिवॉर्ड देणार आहोत मोबाईल भेटणार नाही असं काही सत्य नाही आहे आता आता जे नागरिकांशी संवाद साधला तर त्यामध्ये सकारात्मक भावना दिसून येत आहे सीई आय आर पोर्टल आहे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर या पोर्टलवर नोंद केल्यानंतर त्यामध्ये पुढील तपास होतो आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला माननीय पोलीस आयुक्त यांच्या निर्देशाप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केलेलं आहे ते पथक अहरात्र मेहनत घेतं आणि आपण बघतो की हे जे मोबाईल आहे हे महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर मध्य प्रदेश तेलंगणा राजस्थान इथपर्यंत हे चोरीचे मोबाईल विकले गेले होते त्या ठिकाणाहून ते, ते पोलीस स्टेशनच्या टीमने परत आणलेले आहेत आणि आज ते स संबंधित जे नागरिक ज्यांचे मोबाईल गेले होते त्या नागरिकांना ते, नागरिक ते आपण परत केलेले आहेत आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा